नाही, मी तर माझी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे की मी बोलणार किंवा मतदारांना सामोरं जाणार, विकासाच्या मुद्द्यावरच सामोरं जाणार. कारण संस्था मोठी आणि प्रगतीच्या दृ- प्रगतशील ठेवायची असेल आणि सर्वांचे हित जर जोपासायचे जोपासायचे असेल तर संस्था ही एक म्हणजे सोन्याचा अंडा देणारी कोंबडी, मग कोंबडीच कापायची की अंड्यावर आपण संसार चालवायचा, हे सभासद बंधू भगिनींनी याचा विचार करावा. नमस्कार, जय साईनाथ. प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. जय श्री साई हनुमान जन सेवा पॅनलतर्फे मी प्रमोद बाबूराव गायके एक उमेदवार म्हणून आपल्या पुढे मत मागण्यासाठी येत येतो आहे. आणि गेल्या तीन चार दिवसापासून आम्ही गावोगाव प्रचार करत फिरत आहोत. तर पॅनलला मिळणारा आणि मतदारांचा पॅनलला मिळणारा प्रतिसाद असा उदंड मिळत असल्यामुळे आम्ही आम्हाला आणखी प्रचार करण्यात आनंद येत आहे. आता या सोसायटीच्या निवडणुकीला सामोरे जात असताना सर्व <clears throat> म्हणजे सोसायटी आपण काय सामोरं जातो निवडणुकीला, आपण काय करणार किंवा काय केलं पाहिजे विकास साधण्यासाठी, तर हा विकास साधण्यासाठी संस्थेचे उद्योग व्यवसाय कसे वाढले पाहिजे. संस्थेचे उद्योग व्यवसाय वाढले तर पर्यायाने संस्थेचाच विकास होणार आणि त्या पर्यायाने त्यातून सभासदांचंच हित साधलं जाणार. आणि जर हा एक प्रयत्न झाला पाहिजे. आणखी उद्योगधंदे वाढले तर पर्यायाने त्यातून रोजगार निर्मिती पण होणार. रोजगार निर्मिती झाली म्हणजे त्याचा परत त्या सभासदांच्या मुलांना पण त्याचा फायदा होऊ फायदा होणार. असे उद्दिष्ट ठेवून आपण या निवडणुकीला सामोरे जात आहोत. आणि म्हणून हा मुद्दा घेऊनच मी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहे की जास्तीत जास्त विकास कसा साधला जाईल या सोसायटीमध्ये, या सोसायटीच्या मार्फत साईबाबा संस्थांशी सांग समन्वय साधून आणि साईबाबा संस्थांच्या सहकार्याने आपण कसा विकास करता येईल, सोसायटीचे उद्योगधंदे किती प्रमाणात वाढवता येतील, मोठ कुठे कुठे आपल्याला आणखी उद्योगधंद्यासाठी जागा घेता येतील, संस्थांच्या सहकार्याने आपल्याला काय काय करता येईल, या सर्व गोष्टी आपण केल्या गेल्या पाहिजे. आणि यातून संस्थांचं सहकार्य घेऊन आपण आपली संस्था भरभराटीस नेली पाहिजे. आणि ती संस्था भरभराटीला गेली म्हणजे त्यातून सभासदांचं हितच जोपासलं जाणार. या ठिकाणी आपल्या मतदारसंघाचे आणि जिल्ह्याचे भाग्यविधाते माननीय नामदार डॉक्टर श्री राधाकृष्ण विखे विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या सहकार्याने संस्थेची भरभराट कशी होईल आणि त्याचबरोबर संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या मुलांचा बी नोकरीचा प्रश्न कसा सोडवता येईल या दृष्टीने प्रयत्न करणार आणि या दृष्टीने त्यांना त्यांची उत्तमरित्या साथ लाभत आहे आणि त्यांच्या सहकार्याशिवाय विकास शक्य नाही. म्हणून आपण सर्वांनी मिळून आमच्या पॅनलला भरघोस मताने निवडून द्यावे ही नम्र विनंती.